तुम्ही बुंदीचे लाडू खाता, आमच्या नशिबात चुरा तरी राहू द्या, महायुतीच्या नेत्यांना सदाभाऊंचा घरचा आहेर. लोकसभेनंतर आता विधानसभेच्या तयारीला सगळेच पक्ष लागले आहेत. महायुतीला छोटे पक्ष विधानसभेला एकत्र राहणार की वेगळा निर्णय घेणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागले. प्रहार संघटना विधानसभेच्या वीस जागा लढवणार असल्याची घोषणा प्रहार पक्षाचे सर्वेसर्वा बच्चू कडू यांनी केली. तर महायुती सहभागासंदर्भात सप्टेंबरनंतर निर्णय घेणार असल्याचं बच्चू कडू यांनी स्पष्ट केले. तर दुसरीकडे बच्चू कडूंनी थोडं दमानं घ्यावं, आपली लढाई प्रस्थापितांसोबत आहे असा सल्ला रयत क्रांती संघटनेचे प्रमुख सदाभाऊ खोत यांनी दिला. तर नावाप्रमाणे कडूंनी कडू बोलणं टाळावं असं टोला देखील सदाभाऊंनी लगावला आहे. सदाभाऊ खोत म्हणाले, बच्चू कडू यांनी द थोडं दमानं घ्यावं, आपली लढाई प्रस्थापितांसोबत आहे, घाई करू नये. मात्र महायुतीतील बड्या मित्रपक्षांनी थोडं समजून घ्यायला हवं. आम्ही काय बैलगाड्यांना फक्त वंगण घालायला बसलोय का? बुंदीचे लाडू तुम्ही खात असाल तर चुरा तरी आमच्या नशिबी राहू द्या. मात्र या गोष्टी चर्चेतून सुटतात, त्यामुळे नावाप्रमाणे बच्चू भाऊंनी कडू बोलणं टाळावं. दिवाळीला आमच्या घरी लाडू बनवतात, जे लाडू चांगले बनतात ते पाहुण्यांना देतात, गरिबाला चुरा देतात. आम्हाला किमान चुरा तरी द्या. ते चुरा पण पळवत आहेत आणि लाडू देखील पळवत आहेत. असं करू नका, आम्हाला किमान चुरा तरी द्या.
मला वाटतं की त्याने थोडं दमानं घ्यावं, जरा बाहेर पडायची गडबड करू नये. घटक पक्षांची परिस्थिती अशी आहे की गाडीला जसं बैलगाडीला नळं असतात, मग त्या नळ्याचं काय काम असतं तर चाकाला वंगण घालायचं. आता मला वाटतं की या तीन मोठ्या पक्षाने आमचं वंगण म्हणून वापर करू नये. निश्चितपणानं आम्ही विस्थापितांची बाजू घेऊन काम करणारे लोक आहोत. दिवाळीला आम्ही घरात लाडू बनवतो. लाडू जे चांगलं बनते ती ती पाहुण्याला येते, मालक हाणतो घरातला जो बनवणार, गरीबाला तो खुर्दा असतो खाली राहिलेला. आम्ही म्हणतो का खुर्दा तरी आम्हाला द्या, पण हे खुर्दा बी पळवायला लागली ती चांगलं लाडू बी पळवायला, असं करू नका, खुर्दा बी आम्हाला द्या की.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.